मित्रो नमस्कार. आपण पॅक हाऊस या योजनेबद्दल आज सविस्तर माहिती घेणार आहोत. पॅक हाऊस म्हणजे काय, तर शेतामध्ये आपले फळे, फुले, भाजीपाला काढल्यानंतर काही वेळ साठवणे, प्रतवारी करणे आणि पॅकेजिंग करणे यासाठी नऊ मीटर बाय सहा मीटर आकारमानाचे जे वास्तू बांधतो आपण त्याला पॅक हाऊस असे म्हणतात. नवीन गाईडलाईनप्रमाणे पॅक हाऊसला फार्म गेट पॅक हाऊससुद्धा असं म्हटलं जातं. यासाठी कृषी विभागाकडून दोन लाख चाळीस हजार रुपये एवढी सबसिडी असते. पॅक हाऊस काय आहे गाईडलाईनप्रमाणे आपण थोडक्यात समजून घेऊया. अतिशय चांगली योजना आहे. मित्रो, महाराष्ट्र शासन कृषी विभागाने फार्म गेट पॅक हाऊस यासाठी मार्गदर्शक सूचना दोन हजार पंचवीस सव्वीस या प्रसिद्ध केल्या आहेत. आता मुख्यतः पॅक हाऊसचा उद्देश काय आहे, तर उत्पादित जो आपल्या काही फळे, फुले, भाजीपाला आहे त्याची पॅकिंग करून तात्पुरती साठवण करणे. त्यानंतर जो काही नाशवंत माल असतो त्या नाशवंत मालाचे जे आयुष्य कमी असते तर त्याच्यासाठी व्यवस्थित तो माल काही वेळ ठेवणे. हे जे पॅक हाऊस असतं त्या पॅक हाऊसचं आकारमान कसं असतं, तर लांबी नऊ मीटर आणि रुंदी सहा मीटर, म्हणजेच सर्वसाधारणपणे तीस फूट लांबीचं आणि वीस फूट रुंद एवढ्या आकारमानाचं हे पॅक हाऊसचं बांधकाम असतं आणि त्याला एक एंट्री गेट असतो मेन. तर अशा प्रकारचं हे पॅक हाऊसचं आकारमान असतं. आता हे जे पॅक हाऊस आहे या पॅक हाऊसच्या साठी सर्वसाधारण जो आपल्याला खर्च येतो हा चार लाख ऐंशी हजार एवढा ग्राह्य खर्च धरला जातो. कधी कधी पाच लाख येऊ शकतो, सहा लाख येऊ शकतो, परंतु शासकीय जो खर्च आहे हा चार लाख ऐंशी हजार एवढा खर्च ग्राह्य धरून त्याच्या पन्नास टक्के म्हणजे दोन लाख चाळीस हजार रुपये एवढं अनुदान पॅक हाऊससाठी देय आहे. तर पॅक हाऊस जे आहे, पॅक हाऊससाठी ज्या मुख्य बाबी आहेत त्या बाबी म्हणजे त्यामध्ये अनिवार्य घटक कोणते आहेत, तर कॉन्क्रीट शेड आवश्यक आहे. त्यानंतर जे चलित हाताळणी ट्रॉली, त्यानंतर वजन करण्यासाठी वजन काटा, कॅरेट्स, ह्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत या अनिवार्य आपल्याला या प्रकल्पामध्ये घ्याव्या लागतात. त्याचबरोबर ऐच्छिक घटकमध्ये आता आपल्याला आपण विद्युत पंखे बसवू शकतो, त्यानंतर ए सी बसवू शकतो, ते आपल्या इच्छेने आहे, परंतु अनिवार्य घटक हे राबवावेच लागतात. आणि त्याचा मॅक्झिमम खर्च चार लाख ऐंशी हजार आणि अनुदान फिफ्टी पर्सेंट. आता पॅक हाऊसचे जे काही मॉडेल आहेत ते मुख्यतः या गाईडलाईनमध्ये चार मॉडेल दिलेले आहेत. आपल्या महाराष्ट्राचं विविध हवामान आहे, गडचिरोली ते कोकण यामध्ये आपल्याला हवामानानुसार वातावरणानुसार आपण चार मॉडेलपैकी योग्य आपल्याला जे मॉडेल लागतं ते आपण घेऊ शकतो. यामध्ये पहिलं मॉडेल म्हणजे लोखंडी छताचे पत्रे म्हणजे आयरन रूफिंग सीट, याचा अंदाजे खर्च हा एक सहा लाख रुपयापर्यंत आहे. दुसरा ऑप्शन आहे पावडर लेपित म्हणजे पावडर कोटिंग जे सीट आहे त्याचा थोडा खर्च जास्त आहे.
तिसरं मॉडेल जो आहे आयरन रुफिंग शीट अँड तो चिरा स्टोन म्हणजे दगडामध्ये त्याचं बांधकाम असतं पायाचं, त्याचा खर्च जो आहे पाच लाख चौऱ्याऐंशी हजार आहे. आणि जो एक चौथा जो घटक आहे तो एक असे चार मॉडेल आहेत. या चार मॉडेलपैकी आपण कोणतंही एक मॉडेल निवडू शकतो. कृषी विभागाच्या गाईडलाईनमध्ये आपल्याला पॅक हाऊसचं एक मॉडेल दिलेलं आहे. आता या मॉडेलमध्ये आपण बघू शकतो की सहा मीटर रुंदीचं आणि नऊ मीटर लांबीचं हे पॅक हाऊस आहे. पॅक हाऊसचा जो आहे पाया हा जमिनीमध्ये किमान तीन फूट म्हणजेच नव्वद सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी फुटिंगसुद्धा घ्यावं लागेल. त्याचबरोबर जमिनीच्या वर आपल्याला भराव केल्यानंतर किमान एक पॉईंट वीस मीटर म्हणजेच चार फुटापर्यंत आपण भिंत घेऊ शकतो. त्या भिंतीच्या वर आपण जे जाळी आहे म्हणजे पंचवीस बाय पंचवीस गेज आणि अकरा गेजची जी जाळी आहे ही आपण चारी बाजूनं रॅपिंग करू शकतो. आणि जे जमिनीपासूनची जी भिंत आहे आपली, भिंत म्हणण्यापेक्षा भिंत आणि जाळी याचं एकूण उंची चार पॉईंट तीन मीटर एवढी असणं आवश्यक आहे. तर हे झालं बेसिक स्ट्रक्चर. आता त्या भिंती आपण उभारल्यानंतर, जाळी उभारल्यानंतर त्याच्यावर आपल्याला जे आपण जे हे टाकणार आहोत पत्रे, तर त्या पत्रेमध्ये आपल्याला या दाखवल्याप्रमाणे सीट जी आहे अँगल असणं आवश्यक आहे, उतार. आणि अशा पद्धतीनं आपल्याला त्याला एक एंट्री पॉईंट गेट जो की आपल्याला जे आपलं फळे फुले भाजीपाला आहे मध्ये नेणं आणणं यासाठी एक मोठा गेट आपल्याला आवश्यक असतो. अशा पद्धतीनं हा एक डिझाईन आहे. एक अशा पद्धतीनं आपल्याला हे पॅक हाऊसचं चित्र दिसतं. एक सॅम्पल मॉडेल इथं फोटो दाखवलेला आहे. तर जमिनीपासून आपण एक चार फूट भिंत बांधून त्यावर जाळी एक ठराविक जे आहे आपल्याला आकारमान तशी जाळी लावून वर असे पत्रे लावून या पद्धतीनं आपण पॅक हाऊस बांधू शकतो. आणि त्यामध्ये आपले जे काही फळे भाजीपाला हा प्रतवारी वगैरे करायला आपल्याला सुटेबल होत असतं. आपण याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीनं पॅक हाऊस उभारू शकतो. तर पॅक हाऊसचे आपल्याला विविध मॉडेल बांधू शकतात. आपण पूर्ण हे जाळी वगैरे न लावता थेट पूर्ण भिंती बांधू शकतो. वर आपण पत्र्याची जी स्लॅबसुद्धा टाकू शकतो. म्हणजे आपल्याला जर आपण जास्त खर्च करू शकत असू तर आपल्याला काही अडचण नाही. आता सर्वसाधारणतः हे जे फोटो अट्रॅक्टिव्ह वाटले हे ए I photo आहेत, हे आता रिअलिस्टिक आहे, हे ओरिजिनल बांधलेलं आणि शेतकऱ्याच्या शेतावरचा हा फोटो दिसतोय आपल्याला. या पद्धतीनं पॅक हाऊसची उभारणी करता येते. तर पॅक हाऊसचे जे घटक आहेत त्यामध्ये मुख्यतः पॅक हाऊस आपल्याला बांधकाम करावं लागतं. त्याचबरोबर आपल्याला वजने जे काही मोजमाप करण्यासाठी, ट्रॉली मालाची इकडं तिकडं ने आण करण्यासाठी, कॅरेट्स, सिकॅटर हे काही इन्स्ट्रुमेंट जे असतात हे पॅक हाऊसचं म्हणजे टोटल एक मुख्य घटक आहेत. यामुळे हे सर्व मिळून फक्त फक्त पॅक हाऊस बांधलं म्हणजे पॅक हाऊस नाही, ट्रॉली, वजने काटे, क्रेट्स हे सर्व त्यामध्ये समावेश आहे. तर अशा प्रकारे एकत्रित या सर्व घटकाला पॅक हाऊस असे म्हणतात. आता आपल्याला माहिती आहे महाडीबीटीवर आपण अर्ज केला, आपली निवड झाली. आता कागदपत्र काय अपलोड करायचे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आता आपल्याला माहीत आहे की आपल्याला जमीन पाहिजे, म्हणजे सातबारा आणि होल्डिंग हे कागदपत्र आपल्याकडं असणं आवश्यक आहे. आधार कार्ड, बँक पासबुक आणि सगळ्यात महत्त्वाचं हमीपत्र आणि बंधपत्र हे दोन कागदपत्र आपल्याला अपलोड करावे लागतात. हे हमीपत्र असा सॅम्पल असतो आणि बंधपत्र हे तुम्हाला कृषी विभागाच्या ऑफिसमध्ये मिळून जाईल किंवा माझा नंबर देतो, या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपवर पाठवा, तुम्हाला मी याची गाईडलाईन पाठवतो. नक्कीच शेतकरी बांधवांनी या पॅक हाऊस योजनेचा लाभ घ्यावा आणि आपल्या शेतामध्ये पॅक हाऊस उभारणी करावी.